नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत की सध्या जी युद्धजन्य परिस्थिती आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे, अशीच परिस्थिती यापूर्वी होती का? यापूर्वीही काँग्रेसच्या काळामध्ये भारताने पाकिस्तानवर केलेल्या प्रमुख युद्धांचा इतिहास, हल्ल्यांचा इतिहास आणि त्यातून आपल्या देशाला झालेले नफे आणि तोटे, फायदे आणि नुकसान याच्या आपण याची माहिती आज घेणार आहोत. ही प्रेक्षकांसाठी महत्त्वाची माहिती आहे. चला तर सुरू करूया हा प्रवास. मी प्रमोद पवार आणि आपण पाहत आहात Cross Check. भाग एक मध्ये आपण बघणार आहोत की एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हे जे भारत पाकिस्तानचं युद्ध होतं, हे पहिलं युद्ध झालं एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये, जेव्हा भारत स्वतंत्र झाला आणि तेव्हाच काश्मीरच्या वादामुळे पाकिस्तानने कारवाया ह्या वाढल्या आणि पाकिस्तानने कबाली आणि सैन्याच्या मदतीने हल्ला केला. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई झाली होती आणि काँग्रेस सरकारने भारतीय सैन्य तिकडे पाठवलं आणि काश्मीरचा बराचसा भाग आपल्या भारतामध्ये समाविष्ट करण्यात यश मिळवलं. पण काही भाग आपण गमावला आणि तो पाकव्याप्त काश्मीर राहिला. यामध्ये फायदे असे झाले की काश्मीरचा मोठा भाग भारताला मिळाला आणि काश्मीरचा राजा हरिसिंग यांनी भारताला भारतात विलीन होण्याचा निर्णय त्यावेळेस घेतला. भारताने आपली संरक्षण भूमिका जी आहे ती एकदम सक्षमपणे बजावली. नुकसान यातून काय झाले तर सुमारे पंधराशे भारतीय सैनिक यामध्ये शहीद झाले, अडीच हजारपेक्षा जास्त सैनिक जखमी झाले आणि काश्मीरचा एक तृतीयांश भाग हा पाकिस्तानच्या ताब्यात राहिला, जो आजही पाकव्याप्त काश्मीर ज्याला आपण म्हणतो आणि तो भाग काश्मीरमध्ये राहिला, पाकिस्तानच्या ताब्यात राहिला. आणि मग नंतर यात संयुक्त राष्ट्राने मध्यस्थी केली आणि मग तिथे एल ओ सी केली, युद्ध थांबलं, युद्धविराम झाला आणि मग तिथे लाईन ऑफ कंट्रोल ज्याला म्हणतात. आणि आजही त्या सगळ्याचे परिणाम पाकिस्तान किंवा काश्मीरच्या तणावामध्ये आपल्याला बघायला मिळतात. भाग दोन मध्ये आहे की जे एकोणीसशे पासष्ट साली युद्ध झालं, हे युद्ध लाल बहादूर शास्त्री यांच्या काळात म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या काळामध्ये झालं. सरकारच्या या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये पाकिस्तानने काश्मीरमध्ये पुन्हा घुसखोरी केली होती, ज्याला त्यांनी ऑपरेशन जिब्राल्टर असं नाव दिलं होतं. भारताने जोरदार प्रत्युत्तर दिलं आणि लाहोर सियालकोटच्या दिशेने आगेकूच केली. त्याचे फायदे काय तर भारताने आपली संरक्षण शक्ती सिद्ध केली यावेळेस आणि ताशकंद करार झाला त्या काळामध्ये आणि भारताने तब्बल अठराशे चौरस किलोमीटर हे क्षेत्र आपल्या ताब्यात घेतलं. यातून नुकसान काय झालं तर तीनशे भारतीय सैनिक यामध्ये शहीद झाले, आठ हजार जखमी झाले आणि युद्धाचा खर्च तब्बल तीनशे कोटी रुपये झाला. त्यामुळे आर्थिक विकासाला खूप मोठा फटका बसला. काश्मीर प्रश्न, भारताचा प्रश्न सुटला नाही, पण हे मोठं आर्थिक नुकसान झाल्यामुळे आणि भारतीय आणि पाकिस्तानमध्ये संबंध बिघडल्यामुळे हा तणाव कायम राहिला. त्यानंतर झालं एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध हे इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली झालं आणि हा भारताच्या युद्धाच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा लढा आणि सगळ्यात मोठं यश मानलं जातं.
हे युद्ध पूर्व पाकिस्तानात लढलं गेलं. त्यावेळेस लोकांवर खूप अत्याचार झाले होते. लाखो निर्वासित भारतीय त्यावेळेस लाखो निर्वासित लोक त्यावेळेस भारतात आले होते. भारताने मुक्ती मुफ्ती बहिणीला पाठिंबा दिला आणि तेरा दिवसानंतर पाकिस्तान सैन्याने शरणागती पत्करली. आणि याचे फायदे काय झाले तर बांगलादेश हा स्वतंत्र देश बनला आणि भारताचा सर्वात मोठा लष्करी विजय मानला जातो. नव्वद हजार पाकिस्तानी सैनिकांनी तेव्हा शरणागती पत्करली. त्याचवेळेस इंदिरा गांधींचा उल्लेख पार्लमेंटमध्ये अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्षनेते होते आणि आयर्न लेडी म्हणून त्यांनी केला, दुर्गा म्हणून त्यांनी उल्लेख केलेला होता. या मोठ्या आत्मसमर्पणानंतर भारतात जवळपास पंधरा हजार चौरस मीटरचा किलोमीटरचा हा क्षेत्र ताब्यात घेतला, याचा काही भाग हा शिमला कराराने तत् केला. आणि याचं नुकसान काय? या काळात तीन हजार नऊशे भारतीय सैनिक शहीद झाले आणि नऊ हजारपेक्षा जास्त सैनिक जखमी झाले. आणि त्या काळातला युद्धाचा खर्च हा तब्बल पाचशे कोटी रुपये होता. त्या काळात ही रक्कम खूप मोठी होती आणि हा खर्च भारताला मोठा आर्थिक फटका देणारा होता. भाग चारमध्ये आपण बघणार आहोत की दोन हजार एक आणि दोन हजार आठ या काळामध्ये आपल्याकडे पुन्हा एकदा हल्ले झाले. दोन हजार एक मध्ये संसदेवर आणि दोन हजार आठ मध्ये मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला. हे दोन्ही हल्ले पाकिस्तान स्थित दहशतवाद्यांनी केल्याची त्या काळात माहिती समोर आली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यादव मनमोहन सिंग हे त्या काळामधले काँग्रेसचे पंतप्रधान होते आणि त्यांच्या काळामध्ये याच्या या हल्ल्यानंतर काँग्रेसवर प्रचंड टीका झाली. राजनैतिक आणि कायदेशीर पातळीवर प्रत्युत्तर देण्यासाठी काँग्रेसने त्या काळात काही पावलं उचलली. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर भारताने सुरक्षा यंत्रणा अधिक मजबूत केली. एन I एची स्थापना त्या काळात झाली आणि दहशतवादी विरोधी कायदे अत्यंत कडक करण्यात आले. अजमल कसाब सारख्या दहशतवाद्याला त्या काळात पकडण्यात आलं. तो सापडलेला म्हणजे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये सापडलेला एकमेव जिवंत दहशतवादी होता आणि त्याला नंतर दोन हजार बारामध्ये फाशी देण्यात आली, हे आपण सगळ्यांनी बघितलं. या हल्ल्यामध्ये भारताचं खूप मोठं नुकसान झालं. नऊ जण त्यामध्ये या हल्ल्यामध्ये ठार झाले. त्यानंतर एक पहिल्या हल्ल्यामध्ये नऊ जण ठार झाले संसदेवरच्या. त्यानंतर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये एकशे सहासष्ट जण ठार झाले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात परदेशी नागरिक होते. तीनशेहून अधिक लोक जखमी झाले होते. आणि या हल्ल्यामध्ये मुंबईचं दोन हजार जवळ वीस हजार कोटीचं आर्थिक नुकसान मुंबईच्या पूर्ण व्यवसायात झालं. पर्यटन आणि उद्योग क्षेत्राला मोठा फटका बसला. आणि त्याच काळामध्ये आपल्या ताज हॉटेलच्या निर्मितीसाठी पाचशे कोटीचा फटका त्या काळात झाला. काँग्रेस काळामध्ये भारताने अनेक युद्ध आणि अनेक हल्ले पाहिले. एकोणीसशे एकाहत्तरचा विजय हा भारताचा गौरव ठरला, पण प्रत्येक युद्धाने या हल्ल्याने भारताला मानवी आणि आर्थिक आणि सामाजिक नुकसान सहन करावं लागलं. आजही काश्मीरचा प्रश्न, दहशतवादी आणि हा होणारे हल्ले आणि दहशतवाद्यांच्या कारवाया या सगळ्या गोष्टी नियमित सुरू आहेत. या हल्ल्यांमध्ये सर्वसामान्य लोक, अनेक लोक निष्पाप बळी पडल्याचा रेकॉर्ड आहे. बऱ्याच गोष्टी रेकॉर्डवर आल्या नाही, बऱ्याच गोष्टी ऑफ the record राहिल्या, पण मोठ्या प्रमाणात निष्पापांचं यात बळी गेलं. मोठ्या प्रमाणात देशाला आर्थिक फटका सहन करावा लागला. आपली अर्थव्यवस्था ढासळली.
देशाभिमान प्रत्येकाला आहे, त्यानुसार देशावर होणाऱ्या कारवायांना उत्तर दिलंच पाहिजे. पण अशा युद्धामध्ये आपलं किती नुकसान होतं, किती मानवी नुकसान होतं, किती आर्थिक नुकसान होतं, याचाही विचार करायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.